इथं मी ना काजू, बदाम, अंजीर, अक्रोड, मनुके, खोबरं आणि इथं ही अशी खजूर घेतली. ह्याच्यातनं आपल्या मस्त असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आहेत. आता कसे बनवायचे चला ते आता बघू आपण. आता हे बदाम आणि काजू मसाला बारीक करून घेऊ. सगळं थोडं सगळं बारीक करून घ्यायचं आता चाकून चॉप करून. मस्त आता आपण तर कट करून घेतले काजू बदाम हे सगळं. आता मस्त कढई तापाय ठेवू छानपैकी. मस्त कढई ठेवली आता. छान आता तूप टाकून घ्यायचं. मस्त खोबरं आहे ना आता हे भाजून घेऊ तुपात. आता छान असं परतून घ्यायचं खोबरं तुपामध्ये. चांगलं गुलाबी कलर येऊसाचं छान भाजायचं. लालसर भाजलं की काढून घ्यायचं. छानसं आता असं गुलाबी रंगा येऊस छान भाजलं तर काढून घेऊ ह्याला. अजून दोन चमचे तूप टाकून घेऊ. आता मी दोन चमचे तूप टाकून घेतले. आता बदाम भाजून घ्यायचे. आता छान हे आपण आपल्याला ना हे पण बदाम आता थोडं तूप टाकून हे पण बदाम ना छान असे भाजून घ्यायचे तुपामध्ये. लालसर हे होसर भाजायचे ह्याला पण. प्रतिकारशक्ती वाढवतं, आपले हाडं मजबूत होत्यात. थकवा अजिबात जाणवत नाही. रोज एक लाडू खायचा, मुलांना द्यायचा, आपण पण खायचा. खूप पौष्टिक पण येतं. असे रोज बनवत जा. रोज नाही म्हणजे एकदा बनवल्यावर आठ पंधरा दिवस कसे पण जातात. आता मस्त आज भाजत आले चांगले गावरान तुपातले इथं आपण घरी बनवतो ना ते तूप आहे, त्यात बनवा, मुलं आवडीने खातात. तर छान मी काढून घेते ह्याला, मी काढून घेते. आता मनुके टाकून घ्यायचे. हे पण छान असे भाजून घ्यायचे तुपात मनुके पण. छान आपले कसे मनुके फुले बघू शकतो तुपात का छान असे भाजून हे पण काढून घेऊ. असं टाकून घ्यायचे. हे पण तुपात छान भाजून घ्यायचे. त्यात पण तूप टाकून घ्यायचे आणि पण छान भाजून घ्यायचं आता तुपात.
हे पण छान असे भाजून घेतले बघू शकता, लालसर असे काजूचे तुकडे काढू ह्याला पण. हे अक्रोड आहेत, अक्रोड आणि मस्त हे आपलं अंजीर, हे दोन्ही पण एकात भाजून घ्यायचे छान. आता असे छान घरगुती पद्धतीने बनवलेत, खूप छान आहेत. तुम्ही पण ट्राय करून बघा. असं मुलांना द्यायचा रोज एक लाडू, मुलं आपल्या आवडीने खातात. हे पण छान भाजत आले. आता तूप टाकून घ्यायचं आणि मस्त अशी खजूर आहे ना, हे पण टाकून घ्यायचे तुपामध्येच. छान आता हे भाजून घ्यायचं तुपात, एक जीव करायचा ह्याचा पण. आपल्याला काय पाक नाही करायचा, काय नाही, आपल्याला ह्या खजुरीचेच आपल्याला ते लाडू वळून घ्यायचे तर त्याच्यामुळे ह्याचा एकदम एक जीव करायचं. बघू शकता आता आपली खजूर चांगला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि मग त्याच्यात मिक्स करायचं छान असं चांगलं एक जीव करायचं. हे पण होते चांगले छान. आता आपलं झालं, हे काढून घेऊ आपण. सगळं मिक्स करून खोबरं पण टाकून घ्यायचं छान असं, तेच टाकून घ्यायचं. हे मस्त असे लाडू वळून घ्यायचे, सगळं एक जीव करायचं ह्याचं. असा थंड झाले आता ह्याचे आपण ना मस्त लाडू वळून घेऊ. सगळं एक जीव करायचं असं छान असे ना आपले असे घ्यायचे आणि लाडू वळून घ्यायचे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं उन्हाळ्यात. बघू शकता लाडू झाले, सगळे असे वळून घ्यायचे. रोज मुलांना एक एक द्यायचं लाडू खायला. मुलं काय असे खात नाहीत, पण असं बनवून द्या मुलांना, मुलं पण खातात आणि आपल्याला पण कंटाळा येत नाही. एक लाडू रोज खायचा. असे वळू आपण लाडू. पाहिजे असतील तर ऑर्डर करू शकता. तुम्ही घरगुती पद्धतीने बनवलेले लाडू घरगुती बनवलेले.
तुम्ही एकदा इंस्टाग्रामला अपडेट बना. तुम्हाला घ्यायचे असेल ना असे ड्रायफ्रूटचे लाडू तर तुम्ही व्हॉट्सअप व्हॉट्सअपला मेसेज पाठवा. तुम्हाला लाडू पाहिजे असेल ना तर फोन करा. तुम्ही तुम्हाला भेटून जातील लाडू. एकदम असं छानसे त्याच्यामध्ये
असे पण बनवू शकता किती छान लाडू आहेत. तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही मेसेज सांगा व्हॉट्सअपला, हाय पाठवा.